ओम श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंच्या 24 गुरूंपैकी 23वा गुरु कोळी पूर्णनाभी. जैसा कोळी मुखातुनी तंतु करुनी जाळे विणी, पाहिजे तेव्हा घेई गिळुनी, तैसा वर्ते परमात्मा. त्रिगुणी माया करी निर्माण, शोभ पावती सत्वादी गुण. तेणे सूत्रात्मा क्रियावान, निर्माण होई महत तत्व. त्याच्या गुणी व्यापारे हे ब्रह्मांड निर्माण झाले. हे विश्वात्मक जाळे त्यात आडके जीव स्वये. परमेश्वर कालानुरूप या साऱ्यांचा करिनाश, लय करोनी उरे शेष, तो सर्वेश जगदात्मा. कोळी हा स्वतःच्या मुखातून तंतू काढून स्वतःचे घर म्हणजे जाळे विणतो. परंतु हे जाळे विणताना त्याला खूप प्रयत्न करावे लागतात. वेळोवेळी आलेल्या अपयशाने खचून न जाता तो आपले प्रयत्न सुरूच ठेवतो. कोळी जसा स्वतःचे जाळे स्वतःच विणून त्याचा नाश करतो, तसेच जन्म, नंतर जीवनाचा प्रवास आणि शेवटी मृत्यू या तीनही गोष्टी न थांबणाऱ्या आहेत. म्हणूनच मनुष्याने या तीनही अवस्थेत स्थितप्रज्ञता प्राप्त करून घ्यायला हवी. ही शिकवण कोळी या कीटकाकडून मिळते, म्हणून कोळ्याला श्री दत्तगुरूंनी गुरु केले आहे. यावरून आपण असा बोध घेऊ शकतो की प्रयत्नातील सातत्य, कृती, विश्वास, स्वावलंबी विचार, इच्छाशक्ती हे कोळी या कीटकातील गुण प्रत्येकात असणे गरजेचे आहे. मानवी जीवनाच्या सार्थक प्रवासासाठी कोळ्यासारखा प्रयत्नवाद व स्वावलंबत्व प्रत्येकाने आत्मसात करण्याचा बोध आपल्याला मिळतो. अपयशाला खचून न जाता आपले ध्येय गाठण्याचा दृढ विश्वास मनात निर्माण करण्याची जिद्द असावी. यावरून असा दृष्टिकोन समोर येतो की तू कोळ्याप्रमाणे स्वावलंबी, सतत प्रयत्न करून इच्छित कार्य पूर्ण करणारा आहेस. आपण मोठे झाल्यावर स्वावलंबी बनून इतरांनाही आधार देणारा बनणारे आहोत. कोळी जसा स्वकष्टाने जाळे विणतो व त्यात यशस्वी होतो, त्याप्रमाणे आपणही कष्ट करण्याची तयारी ठेवणारे आहोत.
Om Shri Gurudev Datta.